नमस्कार रसिक हो, KALAAVAIBHAVच्या संपूर्ण टीमकडून तुमचं मनपूर्वक स्वागत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रीच्या ह्या शुभ पर्वाच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तर ह्या नवरात्रीचा आजचा हा दुसरा दिवस आणि देवीच्या 9 रूपातील आजचे दुसरे रूप म्हणजे माता ब्रम्हचारिणी. काल देवी घटी बसली आहे. काल पहिली माळ होती, आज दुसरी माळ. तिने शंकराला प्राप्त करण्यासाठी कठोर तप आचरण केले आणि म्हणूनच तिला ब्रम्हचारिणी असे म्हणतात. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी साधकाचे मन स्वाधिष्ठान चक्रात स्थिरावते. तिच्या उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू आहे. महर्षी नारदांनी शंकराला प्राप्त करून घेण्यासाठी कठोर व्रत सांगितले. तिनेही बेलवृक्षाच्या झाडाखाली बसून कठोर तप करण्यास सुरुवात केली. तिची ही कठोर तपश्चर्या पाहून तिची आई मेणा कळवळून तिला हाक मारू लागली, नको ग उमा, नको इतकी कठोर तपश्चर्या करू. आणि ह्यावरूनच तिचे नाव उमा असे पडले. तर ह्या माता ब्रह्मचारिणीच्या चरणाशी अर्पण पुढच्या 9 ओळींचा हा श्लोक. माला कमंडलुधारिणी शुभ्र वस्त्रावता, माला कमंडलुधारिणी शुभ्र वस्त्रावता, ब्रह्मचारिणी शक्तिरूपिणी तू जगन्माता. भक्तिभावे तुला पूजिते प्रसन्न हो आता, भक्तिभावे तुला पूजिते प्रसन्न हो आता. सदाचार सद्भक्तीने तुला पूजिता, सदाचार सद्भक्तीने तुला पूजिता, नैवेद्य आरतीने होई सांगता. शुद्धाचरणे तुला प्रार्थिते प्रसन्न हो आता, शुद्धाचरणे तुला प्रार्थिते प्रसन्न हो आता. तूच तारिसी तूच मारिसी त्रिभुवनी तुझी सत्ता, तूच तारिसी तूच मारिसी त्रिभुवनी तुझी सत्ता. शरण आले तव चरणावर ठेवियते माथा, शरण आले तव चरणावर ठेवियते माथा. भक्तिभावे तुला पूजिते प्रसन्न हो आता, भक्तिभावे तुला पूजिते प्रसन्न हो आता. तुम्हा सर्व रसिकांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.